काल उद्धव ठाकरे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर आले होते. सावंतवाडी, कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं. भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही, कुडाळला आला नाही आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोचला. इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते, असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी चांगलं बोलून जातील. मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष ते होते, तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी असं काहीतरी सांगून जातील. पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती. म्हणायचं राणे संपले, पण पूर्ण सभेमध्ये फक्त राणेंवरच ती सभा चालवायची, राणे या नावावर. भास्कर जाधव अठरा महिने गरोदर भास्कर जाधव, त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही. त्याची भाईगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली. हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे याचे आहेत, तू दुसऱ्यांचे बाप काढतो. भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहीत नाही, एवढं लक्षात ठेव. तू जेवढी भाष भाषा घसरवशील त्याच्यावर पलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार, एवढं लक्षात ठेव. आता आमचं पक्षाचं अभियान चालू आहे पंधरा तारखेपर्यंत, पंधरा फेब्रुवारीपर्यंत. सोळा तारखेला मी गुहागरात जाणार, जाहीर सभा आहे माझी. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.